धुळे बस स्टॉप येथील बांधकाम चालू असल्यामुळे एस टी महामंडळाला येण्यासाठी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत घ्यावी लागत आहे. त्यामध्ये प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात हाल होत असल्यामुळे प्रवाशांना फुफुट्यामधून एस टी पर्यंत जावं लागत आहे. म्हणूनच लवकरात लवकर या ठिकाणी मुरूम टाकून प्रवाशांना त्रासापासून सुटका प्रवाशांची करून द्यावी. कारण असे की वृद्धांना जाता येताना व काही कामगारांना आपलं वजन घेऊन जात असताना मोठ्या प्रमाणात कसरत घ्यावी लागत आहे. लहान मुलांना, शाळेचे विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. यावर मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तसेच एस टी ड्रायव्हर देखील गाडी एक लाईनमध्ये लावत नसेल म्हणून प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी धुळे बस स्टॉपची नवीन जागेवर मोठ्या प्रमाणात खड्डे देखील पडले असून त्यावर मुरूम टाकून द्यावे, कुठेतरी प्रवाशांना त्रास होणार नाही याची एस टी महामंडळाने दखल घ्यावी अशी मागणी धुळे जिल्ह्यातील प्रवासी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.